नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज तुम्ही म्हणता तुझा आवाज केवढा खोल येतोय, झालंय काय? बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले. मी मावस बहिणीच्या लग्नाला गेलतो बारामतीला. तर बघा, आज आज आलेलो म्हणजे दुसरा दिवस आहे, रविवारी लग्न होतं आणि फाट दिसून सगळ्या गोष्टी लवकर झाल्या आणि चांगलं आज चांगलं लग्न जर झालं. बघा आलोय रा कुठं आलोय, ब्लॉग बनवणार रानात आलोय. बघा इथं जवळच आलोय, पुन्हा आपलं घर आहे. तर म्हटलं ब्लॉग बनव, म्हणलं यूट्यूबला आपल्या फॅमिलीला अपडेट द्यावा. झालं काय बघा, माझं आधीच नाकाचं मांस वाढलं होतं. मांस वाढल्यानंतर आता एक वेग प्रॉब्लेम झाला. आता तो प्रॉब्लेम झाला काय, आता इकडं मग काकाची इथं म्हणजे माझं चुलतच लागतं ते, मग तिथं धावपळ करण्यात हे करण्यात, इकडं चल तिकडं चल, काम कर हे कर, आणि धावपळ ज्या झाल्यामुळे आणि तोंडात वारा गेल्यामुळे नाकात तोंडात आणि सर्दी पकडली. आता सर्दी पकडली आणि त्यातमध्ये नाकाचा मा मांस वाढले आणि प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं हे होतं आहे, नाकातून पाणी येतं आहे, नाक जाम जातं आहे. काय करावं तेच कळलं नाही. बघा तुमच्याकडं औषध असलं नाकाला तर नक्कीच सांगा. बघा लय म्हणजे हे झालंय. तुम्ही पुन्हा पा एक ब्लॉग बघितला असेल, पुन्हा पांडुरंग सरांना भेटायला गेलतो, सोमनाथ सरांची गाडी घेतली होती आणि ते सोमनाथ सर पांडुरंग सर काय शूटवरती गेलतो, त्यांचे आल्यानंतर काय तिथे शूटिंग घेतलं नाही, लय गडबडीत गडबडीत झालं सगळ्या गोष्टी. तर बघा ते व्हिडिओ बघितला नसेल बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या व्हिडिओची, तर आता जाऊन बघा. आणि नाही चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा विसरू नका. एवढी बेजार येते कारण मित्रांनो, तुम्हाला तो माझा आवाज तुम्हाला कोण येऊन येत येत असेल तर इथं बघा ह्या साईडला आणि ह्या साईडला आता ही हाड आहे, ही हाड आहे आणि जे आपलं आतमधलं जी मांस असतं का मांस, आपले एव एवढी स आपलं ऑक् ऑक्सिजन चालतो डेली, चोवीस तास आपला ऑक्सिजन चालतो, जे की मरेपर्यंत त्यावर त्याचं आपलं जीवन आहे. ते बंद पडलं हो वर वर गाठावं लागेल फुका तिकटाचं. आपली नाकाची पुंगळी म्हणजे एवढी असते, हे हे साईज इथून.
ही. मग त्यातमध्ये आपलं मांस असते, ते मांस काय झाले बघा मित्रांनो, आपली गाठ कशी ती गाठ गाठ ती गाठ आल्यानंतर फुगती गाठ आणि फुगली का अशी आडवी आली, हिकल्या पण हिकल्या नाकाला. तर मग काय होतं, पाणी जर आलं का असं पाणी पावसाचं, आता पाऊस भिजलं तर बे आता पाऊस तर नाही, पण फक्त कसं झालं आहे काय, नाका तोंडात हवा गेली म्हणून नाव झाले बघा. पण आता एवढी बेजारी व्हायला लागली का नाही, डोकं तेवढं चक चक्कर सारखं व्हायला लागलं का मित्रांनो, काय करू तेच कळलं नाही. लय दुखतंय डोकं, ते लय जाम झाले, काय करू तेच कळलं नाही. चला म्हणलं तुम्हाला सांगू म्हणलं काय, हे जाऊन द्या. सगळ्याच्या सगळ्याच्या घराने तीच असतंय गोमूत्र. चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला अपडेट द्यावा. चला एवढंच नाही, तीन मिनटाचा चार मिनटाचा व्हिडिओ बनवायचा होता, बाकी काय नाही. असं इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद जय भारत. असं एक नवीन व्हिडिओ पांडुरंग सरांबद्दल तर वाट बघा त्या व्हिडिओची, लवकर तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल दिसेल. Love you, bye bye, so much, thank you, काळजी घ्या.